जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
श्री आदिशक्ती मुक्ताई माता मंदिराचे नवरात्र उत्सव समितीच्या वतीने सुशोभीकरणाचे काम सुरू. संगमनेर तालुक्यातील रायते येथील श्री आदिशक्ती मुक्ताई माता मंदिराचे नवरात्र उत्सव समितीच्या वतीने सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. यामध्ये मंदिर परिसरात ब्लॉक बसविणे व वृक्षारोपण करण्याचे काम चालू आहे. विशेष म्हणजे तीस व्यक्तींनी मिळून नवरात्र उत्सव समिती स्थापन केली आहे. यामध्ये कुणीही अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव नाही आहेत. समितीमधील सर्व तीस व्यक्ती एकमताने गावकऱ्यांच्या व ग्रामपंचायतच्या सहकार्याने श्री आदिशक्ती मुक्ताई मंदिरात विविध उपक्रम राबवत असतात. समितीच्या वतीने दरवर्षी बदल करून वेगवेगळे कार्यक्रम केले जातात. त्यामुळे नवरात्र उत्सव समितीचे काम कौतुकास्पद आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.